नमस्कार, Vanchit mission-news चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा महायुती सरकारच्या भ्रष्टाचारी वृत्तीमुळे निकृष्ट दर्जाचे काम केल्यामुळे मालवण राजकोट येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील राजकोट किल्ल्यावरील महाराष्ट्र सार्वजनिक बांधकाम विभाग यांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची स्थितीबद्दल तपशीलवार चिंता व्यक्त करत उपाययोजना करण्यासाठी वास्तुविशारद आणि ठेकेदार यांना सूचित करण्याची विनंती नौदलाने केली होती. असे असताना महायुती सरकार नौदलावर ताशेरे ओढण्यास अग्रगण्य झाले आहे. अशा प्रकारच्या भ्रष्टाचारी महायुती सरकारच्या आणि लोकार्पण करणाऱ्या सर्व आमदार, खासदार आणि मंत्री यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी महाविकास आघाडी मीरा भाईंदर शहरातर्फे करण्यात आली. महाराष्ट्र सार्वजनिक बांधकाम विभाग वीस ऑगस्ट रोजी लिहिलेल्या पत्रात सिंधुदुर्गातील मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अनिश्चित स्थितीबद्दल भारतीय नौदलाला आणि तेथील तटरक्षक अधिकाऱ्यांना जो पत्र लिहून पी डब्ल्यू डी मालवण कार्यालयाच्या सहाय्यक अभियंत्याने लिहिलेले आणि क्षेत्रीय तटीय सुरक्षा अधिकाऱ्यांना निर्देश दिले पत्र पुतळ्याच्या स्थितीबद्दल तपशीलवार चिंता व्यक्त करते आणि त्वरित उपाययोजना करण्यासाठी वास्तुविशारदांना सूचित करण्याची विनंती नौदलाने केली.
इशारा दिला होता.
परंतु निकृष्ट दर्जाचे काम केल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अखेर कोसळला. पी डब्ल्यू डीच्या वीस ऑगस्ट रोजी नौदलाच्या त्यांच्या अनिश्चित स्थितीबद्दल चेतावणी दिली असतानाही मालवण कार्यालयाच्या सहाय्यक अभियंत्याने लिहिलेल्या आणि क्षेत्रीय तटीय सुरक्षा अधिकाऱ्यांच्या निर्देशित केलेल्या पत्रात पुतळ्याच्या स्थितीबद्दल तपशीलवार चिंता व्यक्त करत आहोत. तात्काळ उपाययोजना करण्यासाठी वास्तुविशारदांना सूचित करण्याची विनंती नौदलाने केली असताना महायुती सरकारने भ्रष्टाचार समोर उघडकीस आला आहे असं जनतेचे म्हणणे आहे. यासाठी मीरा भाईंदर शहरामध्ये पुरुषांनी यांनी काय प्रतिक्रिया दिली ते पाहूयात.
महाराज आम्हाला माफ करा. ज्या अर्थी महाराजांच्या पुतळा बसवण्यामध्ये जो भ्रष्टाचार झाला आहे, अत्यंत दुर्दैवी बाब आहे की या शासनाला भ्रष्टाचाराची मर्यादा ओलांडली आहे आणि त्या ठिकाणी दोनशे छत्तीस कोटी रुपये खर्च केले आणि काही महिन्यामध्ये तो पुतळा पडतो. फक्त पंचेचाळीस किलोमीटर पर आवरच्या हिशोबाने वारा वाढला, तो पुतळा पडला. तेवढंच नव्हे, भ्रष्टाचार यांनी केलं आणि आरोप नेव्हीवरती टाकताय, आपल्या जवानांवरती टाकताय. त्यांना लाज वाटली पाहिजे. या शासनाने तुरंत राजीनामा दिला पाहिजे. त्यांना त्या ठिकाणी महाराजांचा अपमान, महाराष्ट्राचा अपमान करण्याचा यांना कोणताही अधिकार नाही, त्या सत्तेवरती बसण्याचा अधिकार नाही. म्हणून यांनी राजीनामा देऊन सरकारकडनं बाहेर पडलं. ते दुर्दैवी बाब आहे की आदरणीय पंतप्रधानांनी त्या पुतळ्याचं अनावरण केलं आणि बसवण्याचं काम पीडब्ल्यूडी ने केलं, महाराष्ट्र शासनाने केलं. त्याच्यासाठी दोनशे छत्तीस कोटी रुपये खर्च केले आणि त्या ठिकाणी आज नेव्हीला बदनाम केला जातोय, जवानांना बदनाम केला जातोय आणि केंद्र शासन त्यावरती गप्प आहे, नेव्ही त्यावरती गप्प आहे. म्हणजे किती army, navy, air force, arm फोर्सेसला सुद्धा यांनी राजकारणामध्ये गुंतवलं आणि स्वतःच चूक, स्वतःचा भ्रष्टाचार लपवण्यासाठी त्या ठिकाणी नेव्हीला दोष देण्यात येत आहे. याच्यापेक्षा दुर्दैवी बाब काहीच नाही. कोणताही स्ट्रक्चर बसवत असताना विंड प्रेशर हा बघितला जातो. कोणताही उभा स्ट्रक्चर, आता हे मेट्रोची लाईन आहे, हे सुद्धा उभा करत असताना, याचं स्ट्रक्चर बनवत असताना विंड प्रेशर हे बघितला जातो आणि त्याप्रमाणे त्याचं स्ट्रक्चरल डिझाईन केली जाते. मुख्यमंत्री जर असा उत्तर दिला असेल तर हे अजून त्याच्यापेक्षा दुर्दैवी बाब आहे की त्यांना माहितीच नाही टेक्निकल, कारण पैसे आणि भ्रष्टाचार सगळ्याच ठिकाणी भ्रष्टाचार करायचा याच्यामध्येच त्यांचा डोका चालतो. अत्यंत दुर्दैवी बाब आहे.